C Marathi, चर्चाही होणारच.
श्री सुधाकर देवाप्पा मणेरे कबनूर यांचं अल्पशा आजारानं रविवार 13 जुलै 2025 रोजी वयाच्या 85व्या वर्षी पहाटे 5:30 वाजता निधन झालं. ते बाहुबली विद्यापीठ या संस्थेचे 1995 ते आज अखेर असे एकूण 30 वर्ष कार्यकारिणीचे सदस्य होते. बाहुबली ब्रह्मचर्य आश्रम व विद्यापीठ येथे शोकसभा आयोजित करण्यात आली. या प्रसंगी महामंत्री दादासाहेब पाटील, संचालक गोमटेश बेडगे, रवींद्र खोत, तात्यासो अथणे उपस्थित होते. परमपूज्य गुरुदेव श्री संमत भद्र महाराज यांचे ते परमशिष्य होते. त्यांनी बाहुबली येथील यात्री निवासमधील विशेष खोली बांधून दिले. त्याशिवाय महामस्तकाभिषेक व विधानप्रसंगी बृहत दानराशी दिले. त्यांचे वडील श्री देवाप्पा मनेरे हे संस्थेच्या प्रारंभिक अवस्थेत महत्त्वाचे आधारस्तंभ होते. ते सुद्धा 1946 ते 60 या कालावधीत संयुक्त महामंत्री म्हणून कार्य करत होते. मनेरे परिवारामार्फत बाहुबली संस्थेत मोठं योगदान लाभलंय. श्री सुधाकर मामा यांचा मनेरे चॅरिटेबल ट्रस्ट मार्फत संचालित प्राथमिक, माध्यमिक व ज्युनियर कॉलेजच्या उभारणीमध्ये सिंहाचा वाटा आहे. त्यांनी कबनूर येथे विशाल शैक्षणिक संस्था निर्माण केले. तसेच जनता बँक, आदिनाथ बँक व विविध पतसंस्था यामार्फत त्यांनी सहकार क्षेत्रात कार्य केले. बाहुबली येथील वृद्धाश्रमामध्ये श्री सुधाकर मामा यांनी आपले सुपुत्र श्री यश यांच्या स्मरणार्थ उत्तम बागबगीचा निर्माण करून दिला. कबनूर येथील इंदिरा गांधी मंगल कार्यालयामार्फत धार्मिक व सामाजिक क्षेत्रात कार्य करण्यात ते नेहमी अग्रेसर होते. विविध संस्कार व आरोग्यविषयक शिबिरांचे त्यांनी आयोजन केलं होतं आणि त्यातून अनेक हुशार व होतकरू लोकांना सढळ हाताने मदत केली. विविध सुतगिरणींच्या मार्फत त्यांनी वस्त्रोद्योग क्षेत्रात चांगली कामगिरी केली होती. तसेच अनेक कामगारांना काम उपलब्ध करून दिलं होतं. यामध्ये संस्थेचे सर्व पदाधिकारी तसेच बाहुबली ब्रह्मचर्याश्रम व बाहुबली विद्यापीठ व संपूर्ण शैक्षणिक संकुल परिवार त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहे. निश्चितच त्यांच्या आत्म्यास सद्गती लाभली असेल यात शंका नाही. तथापि त्यांना शीघ्रतेने मोक्ष लक्ष्मी प्राप्त हो हीच भावपूर्ण श्रद्धांजली.